नमस्कार, आज मी तुम्हाला शनी जयंतीच्या निमित्ताने शनिदेवांची कथा सांगणार आहे, ज्यांना आपण न्यायाचे देव असंही म्हणतो. खूप वर्षांपूर्वी देवांच्या लोकात सूर्यदेव आणि त्यांची पत्नी संध्या राहत होते. त्यांना एक मुलगा झाला, त्याचे नाव शनी. पण सूर्यदेवांचे तेज खूप प्रखर होते. संध्येला ते काही सहन होईना, म्हणून ती तपस्या करण्यासाठी जंगलात निघून गेली. तिच्या जागी तिने स्वतःची सावली छाया सूर्यदेवांसमोर ठेवली, पण हे सूर्यदेवांना सांगितले नाही. छाया खूप भक्त होती. काही काळाने तिच्या पोटी शनीचा जन्म झाला. शनीचा रंग काळा सावळा आणि तेजस्वी होता. सूर्यदेवांना त्याच्यावर संशय आला. त्यांना वाटले की हा त्यांचा मुलगा नाही. त्यांनी शनीला नाकारले. दुःखी झालेल्या शनीने प्रभू शंकराची भक्ती सुरू केली. त्याच्या कठोर तपस्येमुळे शिवशंकर प्रसन्न झाले आणि शनीला आशीर्वाद दिला. तू लोकांना त्यांच्या कर्मानुसार फळ देणार, कर्मफलदाता बनशील. शनिदेव शक्तिशाली आणि न्यायप्रिय बनले. ते काळ्या कावळ्यावर बसतात, हातात तलवार आणि गदा असते. जिथे जिथे जातात लोक घाबरतात, कारण शनी कुणावर पक्षपात करत नाहीत. जे चांगले कर्म करतात त्यांना आशीर्वाद आणि जे चुकीचे कर्म करतात त्यांना शिक्षा देतात. एकदा गणपती बाप्पांच्या राज्याभिषेकाच्या वेळी शनिदेवांनी बाप्पाकडे पाहण्यास नकार दिला, कारण त्यांची नजर फार तीव्र होती. पण आग्रह केला गेल्यावर त्यांनी बघितले आणि बाप्पाचं डोकं अलग झालं. नंतर ते शिवशंकरांनी हत्तीचं डोकं लावून पुन्हा जिवंत केलं. ही कथा आपल्याला शिकवते की शनिदेव वाईट नाहीत, ते आपल्या कर्माचं प्रतिबिंब आहेत. चांगले कर्म केल्यास शनिदेव कृपा करतात आणि वाईट केल्यास शिक्षा देतात. ही शनिदेवांची गोष्ट जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.